जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची छाया, आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्रा सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावूनी मृदंग आणि सारंग, संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, बिलवर हंड्या माली रहिवास, संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सात बहिणी, एकमेकीचा हात धरुनी, विनंती करती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो. विनंती करती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोपा गवळणी झाल्या गदंग, वाजवी मुरली उडवी श्रीरंग, जो बाळा जो जो रे जो. वाजवी मुरली उडवी श्रीरंग, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला, योगे 28 उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. योगे 28 उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीचा ताट, रंगीत परशा टाकिल्या दाट, महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो.
महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेत शोभाही आली. नामदेव ते बसले पायरीला, चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो.
येऊ द्या, आला तर.
पाडना हा जणू तुझा लाजवी चंद्राला, पाडना हा जणू तुझा लाजवी चंद्राला. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा.
निज निज माझ्या बाळा माझ्या लढीवाना, निज निज माझ्या बाळा माझ्या लढीवाना.
पाडना हा जणू तुझा लाजवी चंद्राला, पाडना हा जणू तुझा लाजवी चंद्राला. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा. सोहळा बारशाचा बघा कसा थाटला,
सोहळा बारशाचा बघा कसा थाटला,
सोहळा बारशाचा बघा कसा थाटला,
सोहळा बारशाचा बघा कसा थाटला.
गावकरी जमले सारे नामकरणाला, गावकरी जमले सारे नामकरणाला. महिमा मी किती गाऊ, महिमा मी किती गाऊ, सीमाना हर्षाला. जो जो रे बाळा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाडा. पाडना हा जणू तुझा लाजवी चंद्राला, पाळणा हा जणू तुझा
लाजवी चंद्राला.
निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा.
निज निज माझ्या बाळा माझ्या लढीवाळा.
मात्या पित्याची माया निराळी.
मात्या पित्याची माया निराळी.
मात्या पित्याची माया निराळी.
मात्या पित्याची माया निराळी.
बाळा सोनुल्या हे शोभा मंडपात आगडी.
बाळा सोनुल्या रे शोभा मंडपात आगडी.
आयस भाग्याचा तू हो, आयस भाग्याचा तू शुभ दिनी आला. जो जो रे बाळा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा. पाळणा जणू तुझा लाजवी चंद्राला.
पाळणा जणू तुझा लाजवी चंद्राला. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा.
नामकरण विधीचा बघा सोहळा न्यारा.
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 करी साजरा थाटाने कृष्णा बाबा साजरा.
करी साजरा थाटाने रामजी बाबा साजरा.
करी साजरा थाटाने कृष्णा बाबा साजरा.
करी बाबा थाटाने कृष्ण बाबा साजरा.
शिल्पाबाई पाळण्यात हो, शिल्पाबाई पाळण्यात जोजवी बाळाला. जो जो रे बाळा, निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा.
पाळणा जणू तुझा लाजवी चंद्राला. पाळणा जणू तुझा लाजवी चंद्राला. निज निज तान्या बाळा माझ्या लढीवाळा.